ही जावा जावा आहे त्या तिघी जणी आणि पंढरपूरच्या वारीला निघाल्यात. कारण यावयापर्यंत या तिन्ही जावाजावाचं एकमेकावरील प्रेम पाहून मी भावूक झालेला आहे आणि त्यासाठी मी व्हिडिओ घेतोय. थुरली कोणती आहे जाऊ तुम्ही? आहो. कधी तुमचं भांडण झालं का नाही?
नाही.
खरं?
नाही.
हा?
अरे शब्दां नाही कोणी.
भांडण नाही.
मग आताच जावाजवाचं कसं आहे?
अरे बापरे, आता हे कोणी केलं
थांबा.
तर नाहीच ना मग आताच्या जायचं.
हा, हा.
गुरगावतात हे कोणी किवर.
हा, हा.
त्या बरोबर राहत नाही तर आता कलियुगाचं वार हे असं.
मग तुम्ही लग्न झाल्यावर एकत्र कुटुंब तुमचं किती दिवस राहिलो?
लय दिवस राहिलं. पोरीचे, यांच्या पोरीचे लग्न होसतो. लग्न होसतो जावायच्या पोरीचे. मला पोरगी नाही.
हा, हा.
जावायला पोरी आहे. त्याचे लग्न होसतो राहिलो एका जागी.
बरं, एक जावाच्या समोर एक मजेदार उखाणा घ्या जरा, हा.
सायकलीची घंटी ऐकतो दुरून आणि नंदू मास्तर आले फिरून तर देतो गिलास भरून.
बर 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 सायकलची घंटी वाजते दुरून, नंदू मास्तर आले फिरून आणि गिलास पाण्याचं ते भरून.
हो हो.
लय भारी नाव घेतला तुम्ही. हा?
तुम्ही घ्या आता.
हा, होऊन जाऊ दे की तुमचा उखाणा.
सोन्याचं पंचीपात्र.
एक मिनिट ऐका. ऐकून घ्या.
नारायणचं नाव घेते, जन्माला जाऊ दे जोडा, मरण येऊ दे म्हाताऱ्याच्या अगोदर.
त्या म्हाताऱ्याच्या का? हा.
म्हातारे बी लाजाने.
हा.
बाया आहेत मोठ्या.
हा, हा.
काचाचा गिलास दही ठुते झाकून.
थांबा जरा.
काचाचा गिलास दही ठुते झाकून, नारायणचं नाव घेते, सर्वाची मर्जी राखून.
बर, आमची मर्जी राखून तुम्ही नाव घेतला, तुमचं धन्यवाद. जीवनभर तुम्ही आजोबासोबत प्रवास केला संसाराचा, मग आजोबाचा स्वभाव कसा वाटला?
हो. लय शांत. लय शांत.
त्यांनी शांत आणि तुम्ही?
मी लय अगोदर आहे.
हा, तुम्ही अवकाळी का? हा. हा?
पण मी काही बी करते, पण म्हाताऱ्याला सांभाळलं का नाही, मग याचा अनुभव घ्या.
हा हा.
नवऱ्या बिना कोणताच बाईला देव नसतो.
हा हा.
नवऱ्याची सोय करा.
मग आताच्या महिलाला नवरा देव आहे, पती आपला परमेश्वर आहे का वाटणार झाले आताच्या काही महिलाला? पहिलेच्या काळात माय कसं ऐका, पहिलेच्या काळात माय कसं नवरे बायकाला सोडत होते, आता बायका नवऱ्याला सोडल्या जातात.
तुम्ही नोकरीवाले झाले ना.
ही सत्य परिस्थिती आहे.
शिकून हे झाले ना.
हा, मग तुम्ही का म्हणला तुमचा मालक आहे परमेश्वर, मग आताच्या महिलाला परमेश्वर का वाटला, नवरा परमेश्वर का वाटणार?
बुद्धी नाही ना तिथली. अक्कल बुद्धी नाही म्हणून वाटत नवरा कसा बी असो पण तरी बाईनं सेवाच करा.
हा हा
पण करत नाही त्या बाया.
म्हणजे कुणाला सांगावं आता, कोण सांगावं?
सांगत तर ऐकत नाही कोणी.
आता महिलाचं राज्य आहे. या मोबाईलवर सुद्धा 70% महिलाचे व्हिडिओ आहेत आणि 30% पुरुषाचे आहेत. महिलाचं वर्चस्व जास्त आहे आता.
मालक जर म्हणला अजून उठली नाही तू, तर म्हणजे तुम्ही शेगडी पेटवा, पाणी ठेवा न वरी. मग तेच उठते आणि पाणी ठेवते.
हा, हा.
पण बाई उठत.
आमच्या काळात असं नव्हतं. आमच्या काळात काय होतं बाबा, शेतात काम करायचं आणि घरी येऊन जेवण खाऊन झोपायचं. आताच्या बाया 8 वाजता उठतात आणि मग दात घासतात. मग नवऱ्याला म्हणतात, आता मला स्वयंपाक करणं होत नाही, आता पोहे खाऊन जा.
तुम्ही किती वाजता उठत होतो?
आम्ही 3 वाजता.
3 वाजता? म्हणजे
दळायचं होतं आम्हाला. ती सुखाची चांदणी निघत होती. तुमच्या राजा सुखाची चांदणी बी नाही आता.
हा, हा.
सुखाची चांदणी निघत, पायरी भर दळा लागे आम्हाला. मग पीठ भरलं की सडा पोतरा, आता सडा पोतरा नाही, आता ही फरशी.
हा, हा.
आता सडा पोतरा, एवढे मोठे हांडा पाणी विहिरीवरच जात्यावर दळत होतो आम्ही.
हा. मग जात्यावर दळताना एखादं गाणं आठवते का मग?
हो, आठवते ना.
म्हणा की मग. हा, हा, हा. थांबा, हा, हा, हा. हा, हा.
आणि म्हणतो ना मग, सासरा भोळा राजा, सासू सुखाची चांदणी, सासू सुखाची चांदणी, सुरव्या डोलते अंगणी.
म्हणजे तुम्ही सासूला सुखात ठेव म्हणून गाणं म्हणत होतो.
हो.
आणि आताच्या सुना?
आता सासूच नाही. तीच सासू आहे आमची.
म्हणजे सुना ती सासू झाले का?
हा, हा.
आणि सासू ती सुना झाले का? उलट झाले का आता?
हो ना.
हा. मग अनेक जण म्हणतात म्हातारपणचा काळ वाईट आहे, तुमचं कसं आहे?
आमचं बरं आहे.
बरं आहे का?
मुलगा माझा दारू पित नाही, काय नाही, देवाच्या कामी हे सर्व करते बाबा.
पाऊस मल मोठी पंढरी माहेराची, अशी भिवरा मंदी माडी, कुंडलिक बंधवाची व संत सखूबाई, कुंडलिक बंधवाची व संत सखूबाई. आता म्हणू का एक भजन अजून?
म्हणा की.
तेव्हा नव्हती ही पंढरी, तेव्हा होती अयोध्यापुरी, तेव्हा नव्हती अयोध्यापुरी. जेव्हा होती काशी गोधा, जेव्हा नव्हती काशी गोधा, तेव्हा होती चंद्रभागा, तेव्हा होती चंद्रभागा. होऊन कैवारी भक्ताचा, साथी अर्जुनाचा, सत्य द्रौपदी पांडवाचा, उदेव राधेकीचा न बाळा जो जो रे, उदेव राधेकीचा न बाळा जो जो रे. अवघ्या मिळोनी नर नारी, पाळणे गातीन जरीन पुत्र उपजेला, त्या घरी कृष्णासारखा हरीन बाळा जो जो रे. पायात पैंजण, हातात कंगण, नथला देते मी धक्का, या राधीचा हा रंगच पडलाय फिका. डेऱ्यात दही लावते मी रई, लोण्याला देते मी धक्का.
या राधीचा रंगच पडलाय फिका.
पहिली माझी ओवी ग होते मी माहेरी, आता आले
संसारी ये रे बा विठ्ठला, आता आले संसारी ये रे बा विठ्ठला.
दुसरी माझी
वही ग माझ्या आई बापाला, झाडाची तू ये रे बा विठ्ठला.
चोळी